आम्ही लक्ष्मण भाऊ जगताप आमदारकीला उभे होते त्यावेळेस आम्हाला सर्वांनी भारतीय जनता पार्टीने की तुम्ही प्रवेश करा, तुमच्यासाठी आम्ही शंभर टक्के हजर आहोत. नऊ वर्ष मी, माझा मुलगा, माझी बायको नऊ वर्ष या बीजेपीसाठी वाढण्यासाठी प्रयत्न केले. जे होईल आमच्या त्यांनी शंभर टक्के भाऊंच्या आमदारकीचे असू दे, अश्विनीताईंचे असू दे, श्रीरंग बारण्याचे खासदारकी असू दे किंवा आता शंकर भाऊचे होते, नव्याण्णव टक्के म्हणणारच नाही, शंभर टक्के आमच्या तिघा कुटुंब या बीजेपीसाठी लढलं. काय दिलं बीजेपीने? अहो साधं वार्ड अध्यक्ष नाही ना पद पद. अहो आता पक्षाचा जो विषय होता तिकीट, आज आयात उमेदवाराला तिकीट देतात तुम्ही, तीन तीन आयात उमेदवार, आणि जे पक्षासाठी अहोरात्र कष्ट करताय तुम्ही त्यांना विचारता तुम्ही सर्वेमध्ये बसत नाही. आज सांगा विनोद नडेसारखा माणूस सर्व आयात उमेदवार त्याचा सर्वे कुठून आणला, कुठून आणला मला सांगा ना. सर्वेमध्ये बसत नाही, ठीक आहे. मग त्याच्यानंतर सर्वे झाला, तुम्हाला तिकीट फायनल झालं. रात्री बारा वाजून अकरा मिनिटांनी आमदार लक्ष्मण जगताप, शंकरभाऊ जगतापनी मला फोन केला की तुम्हाला असा असा विषय, ठीक आहे. भाऊ बोलले, मी बोललो. भाऊंनी काय मला प्रतिक्रिया दिली, तुमच्या फॉर्मचा हे पाठवा म्हणले फोटो व्हॉट्सअपला, माझ्याकडे पुरावा आहे. व्हॉट्सअपला फोटो पाठवला. एक तासात तीन वेळा माणूस बोललाय तुमचं तिकीट फायनल आहे, तुम्हाला सकाळी क्षत्रिय कार्यालयात देतो म्हणले एबी फॉर्म. कुठे गेला? आम्ही दहा वेळा फोन केला, देतो देतो. दुपारी नंतर भाऊ फोन उचला ना. कशासाठी? नाही म्हणलं असतं ना आम्ही कॅपेबल नाही, नाही म्हणलं असतं आम्हाला अडचण नाही, आमच्यापेक्षा जर ताकदवर असतं त्याला तिकीट दिलं त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. पण तुम्ही रात्रंदिवस जोडत लोक दुपारी दोन वाजेपर्यंत आम्ही भाऊंना एवढंही सांगितलं होतं, आम्हाला राष्ट्रवादीची ऑफर आहे, मी जाणार नाही. तुम्हाला सांगतो शिवसेनेत चिरंगाप्पाची मला ऑफर होती, मी गेलो नाही. मी एक निष्ठेने नऊ वर्ष काम केलंय, मला बीजेपीचे तिकीट पाहिजे. नाही बीजेपी दिलं तर ही जनता ठरवली अपक्ष राहायचं तर राहणार नाही म्हणले मी गरीब असणार. मला पैशाचा लोभ नाही, माझ्या आईबापाच्या पुण्याने देवाच्या ह्याने मला भरपूर दिलंय. आणि दोन हजार बारा ते दोन हजार सतरा अशी चार लोक दाखवा, चार, की त्या माणसाचे मी घराचे पैसे घेतलेत, रोडचे पैसे घेतलेत, नळाचे पैसे घेतलेत, असे चार लोकांनी सांगा. मी आजही इलेक्शनमधून बाद होतो, लगेच मी स्वतः करतो, कारण मी तेवढं काम केलं माझ्यासाठी. तुम्हाला सांगतो, माझं कुटुंब जसं आहे ना की माझ्या भावाला, माझ्या बायकोला, माझ्या पोरांना कुटुंब समजतो, तसं मी विजयनगरच्या लोकांना एक कुटुंब समजतो. चोवीस बाय सात असे काही लोकांना आहेत विचारा, माझा फोन, मला त्यांचा फोन जर आला ना, मी उचलला नाही, समजा उचलला नाही तर मी त्यांना रिकॉल केला. असा एक माणूस दाखवा की मी त्याला उत्तर नाही दिलं. एवढं कष्ट केलेत मी आणि मी परिवारासाठी केलेत.
आणि त्याचा मला जर तो तुम्ही त्रास दिला असेल तर ती माझ्यासाठी आणि माझ्या परिवारासाठी लय मोठा धोका आहे, लय मोठा धोका आहे. तुम्ही सांगा ना, काय एक हर्षद नडे सोडला तो कोण बीजेपीचा आहे? मागच्या वेळेस तीच कथा हीच कथा. काय केलं आमच्या आमच्या नागरिकांनी काय केलं? आज पाच वर्षात एक काम नाही, आज पाच वर्षात निधी मिळत नाही असं लिहिलंय का? मी दाखवतो, घटनेमध्ये लिहिलंय, प्रत्येक नगरसेवकाला प्रत्येक वर्षीचा वाघ खर्चासाठी निधी असतो. अरे गेला कुठं? हे म्हणतात निधी नाही दिला, सत्ता नाही दिली. अहो सत्ता नाही होती म्हणून ती निधी नाही. आम्ही पण दोन हजार बाराला काँग्रेसमध्ये होतो, हा बीजेपीमध्ये तीन नगरसेवक होते, सत्ता राष्ट्रवादीची होती, केंद्रात राज्यात बीजेपीची सत्ता होती. आम्ही निधी आणला का नाही? आज गार्डन झालं, शाळा झाली, पंचेचाळीस मीटर रोड झाला, स्मशानभूमी झाली, पाण्याच्या टाकीसाठी. आणि मी ड्रेनेज लाईट, पाणी हे किरकोळ मी प्रश्न बोलतच नाही आणि याच्यासाठी आमचा वेळ पण नाही आला. आमच्यासाठी विजन आहे की आमच्या एरियातल्या लोकांना चांगल्या सुविधा द्यायच्या, पोरं खेळायला मैदान पाहिजे, गार्डन पाहिजे, स्कूल पाहिजे, हॉस्पिटल पाहिजे. आज मी आकांक्षा फाउंडेशनतर्फे ना शाळा केली, एक रुपया फी नाही असं सांगा. काळेवाडीच्या विद्यार्थीचा एक बाहेरचा विद्यार्थी घ्यायचा नाही, मला माझ्या परिवारासाठी काम करायचं. मी दुसरा विषय घेतो. माझ्यावर आणि प्रमोदवर का आघात झाला हे आम्हाला आजपर्यंत कळालं.
पण तुम्हाला उमेदवारी देण्याची शब्द दिला होता का ताईंना उमेदवारी देण्याचा शब्द दिला होता?
पहिला ताईंना दिला होता, नंतर मला रात्री अकरा बारा वाजून अकरा मिनिटांनी भाऊनी स्वतः फोन केलं, तुमच्या जागेवर आहे ना, म्हणले रमेशला तुला तिकीट देतो मॅडमच्या जागेवर, माझ्या मिसेसचा. तर मी भाऊंना एवढं म्हणलो होतो, भाऊ आपली दोन दिवसापूर्वी चर्चा झाली की माझ्या मिसेसला तिकीट देणार होता, तुम्ही म्हणलं मला देतात, त्याच्याबद्दल काय विषय नाही. नाही आमचं ठरलं की संतोष कोकणीच्या विरोधात उभा राहतो म्हणून तुला तिकीट बाय हिला तोडून मला देतो. भाऊ म्हणलं माझ्या घरातला असा विषय मला, तर भाऊनी मला काय म्हणावं माहिती आहे का, जर तुला तिकीट दिलं तर तुझी बायको घरात घेणार आहे का नाही? एवढे असले असले बोललेत, किती मोठा धोका आहे. तुला तिकीट फायनल झालं म्हणतो, एवढा आघात नाही व्हायला पाहिजे.
त्याच्यात कुणी दोषी नाहीये. आम्ही गेले पंधरा दिवस झालो त्या उंबऱ्याचे आम्ही पाय झिजवतोय. आम्ही प्रत्येक माझा कार्यकर्ता असो, माझे वडील असो, प्रमोद भाऊ असो, आम्ही रोज तिथं जातोय. रोज आम्हाला एकच आश्वासन दिलं जातंय की तुमचं तिकीट फायनल आहे. मग हे तिकीट गेलं कुठं, कुणाच्या पदरात गेलं, कशामुळे कापलं आमचं तिकीट? आम्ही कॅपेबल नाहीये तुम्ही मग ते सांगा, आम्ही सर्वेत नाहीये ते सांगा. सर्वे आम्ही बघितला, माझी मातोश्री ह्या सर्वे टॉपला आहे, भाऊंचा विषय झाला तर ते पण टॉपला. मग आमचे चुका काय आहेत, आम्ही कुठं अडलो, आम्ही कोणत्या गोष्टीला कमी पडलो? तुमच्यासाठी आम्ही एक एक वाजेपर्यंत विधानसभेच्या वेळेस दोन्ही विधानसभेला आम्ही कामं केली. खासदारकीला तुम्ही सांगितलं शब्द, कारण शब्द आम्ही मोठा आहे. आम्ही ज्या दगडावर पाय ठेवतो ना त्याच दगडाला मोठा करतो, तोच देव मानतो आणि दुसऱ्याकडे आम्हाला जायची सवय नाहीये.
आम्हाला ऑफर नाही असा विषय नाहीये, पण आम्ही ज्या माणसाच्या मागं उभं राहिलो, निष्ठेने उभं राहिलो. आज माझ्यावर हसणारे लोक आहेत, काय दिलं तो आम्हाला त्यांनी? एक तिकीट साधं देऊ शकत नाही का आम्हाला? आज इथं असा विषय नाही का हा माझा परिवाराचा विषय. प्रमोद भाऊला जरी तिकीट दिलं असतं ना तरी मी खंबीर त्यांची पाठी उभं राहिलो असतो. एक विजयनगरवर अन्याय हा. आज या रोडच्या अलीकडे एक तरी उमेदवार आहेत का जे तुमच्यासाठी कॅपेबल आहे? हे तुम्ही बघा, कॅपेबल उमेदवारच पाहिजे जे तुमच्यासाठी अहोरात्र झटू शकतात, कामं करू शकतात, हे गरजेचं आहे. नुसतं पद मिरवायची, काचावरती करून चालायचं याला नगरसेवक म्हणत नाही. नगरसेवक हा तुम्हाला टू व्हीलरवर फिरतानाच दिसला पाहिजे. नगरसेवक जनसामान्यांमध्ये मिस मिसळणारच पाहिजे. नगरसेवकाची ही व्याख्या आहे, सामान्यामध्ये जो दिसल तो नगरसेवक.
पण आप- माझं म्हणणं आहे की ही सगळं तिकीट न मा- अं, मिळण्यामागं कुणाचं षडयंत्र असं तुम्हाला वाटतं?
नगरसेवक हा आमदार नसतो. सांगितलं ना मी, स्थानिक नेतृत्वाचं षडयंत्र आहे याच्यात.
म्हणजे आपण
स्थानिक नेतृत्वाने आता आम्ही संघच, आम्ही घरात एका विषय आम्ही एक वाजेपर्यंत स्थानिक नेतृत्व संघ बोलतोय. आम्हाला जर सांगताय की तुमचं तिकीट फायनल आहे तर ते स्थानिक नेतृत्वानेच आमचं काटलं ना. याच्या व्यतिरिक्त कोण कापणार आहे? बघा, स्थानिक नेतृत्व हे सगळ्या चिंचवड चिंचवड पिंपरी चिंचवडचं हे सगळ्यात मोठं वरिष्ठ नेतृत्व आहे आणि ह्यांच्या छत्रसाली खाली केलं की ह्यांनी केलं याचे आम्हाला माहित नाहीये, पण आमचं तिकीट हे स्थानिक नेतृत्वानेच कापलं.
आता येणारी आपली पुढली र- रणनीती काय नेमकी आता?
येणारी पूर्ण रणनीती, आज तुम्ही हा माहोल बघितला असेल, हे माझा परिवार आहे. ह्या परिवार जो ठरवल ह्या परिवाराच्या शब्दापुढं आणि त्यांनी मारलेल्या रेषेपुढं मी जाणार नाही. त्यांनी म्हणले लढ तर लढणार, ते म्हणले थांब तर थांबणार.
कुणाच्या दबावाला बळी पडणार आहे आपण?
दबावाला बळी पडला असता तर एवढा मोठा खाटाटोप नसतं मांडला आम्ही. आम्हाला का हा. आणि ही जनता जी एवढी उभी आहे ही फक्त एका मेसेजवर आलेली आहे. कुणीही कुणाला कॉल नाही केला. आमच्यावर अन्याय नाही हा, यांच्यावर अन्याय झाला म्हणून हे इथं उभे आहेत. आज जवळजवळ हजार दीड हजारच्या आसपास पब्लिक होतं. हे पब्लिक फक्त मेसेजवर आले. ना भाऊंनी फोन केलाय, ना मी फोन केला, ना माझ्या वडिलांनी फोन केला. फक्त आम्ही मेसेज फक्त फॉरवर्ड केलेत, बस त्याच्यावर ही सगळी पब्लिक जमा झाली आहे. का? कारण आमच्यावर त्यांचं प्रेम आहे, त्यांना आमच्यासाठी आमच्यावर झालेला अन्याय दिसतोय म्हणून ते आमच्यासाठी इथं उभे राहिले.
आपण ह्या माध्यमातून नागरिकांना काय आव्हान करावं?
नागरिकांना एवढंच अन्याय आम्ही हे करतो, अभिनंदन हे करतो की तुम्ही सत्याच्या मागे उभं राहा, तुम्हाला सत्याचा विजय हा नक्कीच होणार आहे. आम्ही सर्व कुणी पण असू, प्रमोद भाऊ असू किंवा जो उमेदवार असेल तो ठामपणे चोवीस तास तुमच्यासाठी काम करणार आहे. आता मी मागाशी भाषणात बोललो, हे माझ्या पितृस्थानी आहे, ते माझ्या आईस्थानी आहे आणि हे तर माझे वडीलच आहे. ह्यांच्या हे निवडून आल्यानंतर ह्यांच्या काही ह्यांनी जायचंच नाही. सचिन काळे यांचा नंबर घ्या, चोवीस तास हा तुमच्यासाठी उभं राहील. आणि आज ह्या ह्या जर आम्ही भविष्यात दोन जर दोघं जर निवडून आलो, आमचं संयुक्त कार्यालय जनसंपर्क कार्यालय असेल, जे आमच्या आणि भाऊचं संयुक्त असेल, तिथं आम्ही चौघ जण उभे राहणार. भाऊ, याला संमती आहे तुमची?
आजपासून रणशे
आमच्या आजपासून आम्ही तर आहे एकत्र, पण भविष्यात पण आम्ही
नाही, निवडणुकीला आजपासून रणशिंग फुकला असं समजायचं का?
थोडक्यात तेच विषय हा. रणशिंग आम्ही फुकलेच आहे, फक्त आमच्या मतदार भगिनींचं आम्हाला एक कौल घ्यायचा होता, तो कौल त्यांनी आमच्या बाजूने दिलाय. आम्ही त्याच्यासाठी चोवीस तास लढायला तयार आहे.
भाऊ, आज कार्यकर्त्यांचा इथं मेळावा घेण्यात आला होता. एक काळेवाडी प्रभाग क्रमांक बावीस मधील सर्व नागरिक तुमचे प्रेम करणारे इथं जमा झाले होते. पण एकंदरीत असा एक मेसेज प्रभागामध्ये फिरत होता की ताम्हणकर भाऊ यांनाही शब्द दिला होता की तुम्ही पुरुष गटामधून लढा. नेमकं हे काय खेळ होती मग ह्याची पाठीमागे समजा?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. मला पुरुष गटामधनं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं होतं, पण ज्यावेळी मी बसलो त्यांच्याबरोबर आमदार साहेबांनी त्यांना वास्तव सांगितलं की स्थानिकांना स्थानिकांमध्ये आपल्या पक्षाचेच जास्त उमेदवार आहे आणि तुम्ही जर मला त्या जागी बसवलं तर माझ्यावरती ती लोकं नाराज होतील आणि अशा नाराजीमध्ये मी जर त्यांच्यामध्ये तिथं गेलो आणि उभा राहिलो तर कदाचित मला अपयश येईल. त्यापेक्षा तुम्ही माझी ओबीसी ओरिजिनल जागा आहे जी का कुणबी समाजाची नाही आहे, मी ओरिजिनल सुतार समाजाचा आहे. मी ती जागा त्या जागेवरती माझी मिसेस तयार करतो आणि तुम्ही मला तिथं ओबीसीमध्ये माझ्या महिला महिला म्हणजे माझी मिसेसला तुम्ही उमेदवारी द्यावी अशी विनंती केली.
त्यांनी तुम्हाला आज मग शब्द दिला तो ताईसाठी दिला होता, अचानक असं काय मग मा- हे झालं की मग तुमचंही तिकीट कापण्यात आलं?
असं काहीच झालं नाही अचानक. अचानक कधीच काय होत नाही. जसं सचिननी सांगितल्या पद्धतीने हे षडयंत्र आहे. आज नागरिकांचं म्हणणं म्हणजे येड्या गबाळ्यालाही कळल की आजचा पॅनल कसा आहे. सरळ सरळ राष्ट्रवादी बरोबर यांनी साटोलोटं केल्यासारखा हा पॅनल झालेला दिसतोय. उमेदवारी देताना असा झालाय की त्याच्यात दोन भाजपाचे दिसतील निवडून आलेले आणि दोन राष्ट्रवादीचे दिसतील. हे चित्र असताना सुद्धा हे जे लोक एवढे अभ्यासू आहेत ना, यांचं एवढी मोठी कमांड आहे, एवढं मोठं काम आहे, कार्यक्षेत्र आहे त्यांचं, एवढं गल्ली बोळातलं त्यांना ज्ञान आहे, त्यांची माणसं आहेत, एवढं ज्ञान असताना सुद्धा तुम्ही जर ही अशी गणितं मांडत असाल तर मला पुरुषामध्ये ढकलायचं कारण काय, कशासाठी एवढे तुम्ही आता एकशे एक मातब्बर होते इथं बीजेपीमध्ये इच्छुक, ती सगळी सोडली आणि तुम्ही आमच्या गळ्यात मारता, म्हणजे याचं कारण काय? आम्ही नाही म्हणायचं म्हणजे मी तुला संधी दिली होती, तू नाही म्हटलं म्हणून तू सोडून दिलं, असंच झालं त्याचा अर्थ.
आता येणाऱ्या काळामध्ये रोडच्या अलीकडला भाग आणि रोडच्या पलीकडला भाग हा संघर्ष बघायला भेटणार का?
हे आता संघर्ष म्हणण्यापेक्षा हा न्यायासाठी विषय चालू आहे. आमचा अन्याय झाला का तर दोन हजार बाराच्या आणि बारा सतराच्या निवडणुकीनंतर मी जेव्हा दोन हजार बाराला निवडून आलो या महापालिकेच्या महापालिकेवरती, त्यावेळी भाजपाचे फक्त तीन नगरसेवक आले. इथं काय परिस्थिती होती भाजपाची?
तीन नगरसेवक आले ते त्यातला एक मी आहे. मी काम माझ्या जोडीला विमलताई काळे होत्या काँग्रेसच्या, त्यांच्याही पक्षाचं बल नव्हतं. मला वाटतं साधारणतः त्यांचे काय आठ नऊ उमेदवार असतील, चौदा उमेदवार आणि आम्ही तीन. आता काही आता जे माजी नगरसेवक म्हणजे जे मागचे नगरसेवक आहेत ते काय म्हणतात की या प्रभागामध्ये आम्हाला त्यांच्या तोंडून येणारा विषय की त्यांनी स्थानिक आमदारांनी आमचं निधी अडवला म्हणून आमच्याकडनं कामं नाही झाली. ह्याला माझं उत्तर काय माहिती आहे का? आम्ही तुम्ही तरी भरपूर लोक निवडून आले होते, आम्ही तिघ तिघांमधला मी एकच काळेवाडीतला आहे आणि दुसरे काँग्रेसचे विमलताई काळे होते, म्हणजे अण्णांच्या रमेश काळेने आम्ही समजा ते काम केलं. मग आम्ही जी कामं केली आमच्या मागं काही सत्ता होती का? मग आम्ही कामं कशी केली, काय केलं नाही? ठळक कामं सांगेल तुम्हाला. समजा पंचेचाळीस मीटरचा रोड जिथं तुमच्या जागा एक गुंठा ताब्यात नव्हती, एवढा मोठा road start to end day one आम्ही निवडून आल्यानंतर डे वन आम्ही काम चालू केलं. आमचं व्हिजन होतं, आम्हाला ह्या प्र प्रभागासाठी काम करायचं. आमच्याकडे प्लॅन आम्ही प्लॅन केला, त्यासाठी आम्ही पहिले दहा ते पंधरा दिवस आम्ही पहिले स्वतः बसलो, आमचं अंडरस्टँडिंग केलं, आपल्याला कसं काम करायचं, आपल्याला काय करायचं. नागरिकांना माहीत नसेल, आम्ही दोघांनी महिना दीड महिना याच्यावरती अभ्यास केला, नियोजन केलं. यामध्ये नक्कीच स्वर्गीय आमदार भाऊ जगताप यांचा मोलाचा वाटा आहे या विकास कामामध्ये. जे गेले ते नक्की देव होते. माझी जरी उमेदवारी त्यांनी सतराला कापली ना, तर मी आज छाती ठोक सांगतो की जे गेले ते देव होते. आजचं मी नाही सांगू शकत, मला वाईट बोलायचं नाहीये, पण मी नक्कीच माझा अपमान केलाय. माझाच नव्हे ते माझ्या सर्व मतदार मतदार बंधूंचा त्यांनी अपमान केला. ह्याच्यापेक्षा मी जास्त काहीच सांगू शकत नाही.
आज एकंदरीत जेव्हा तुम्ही बसा सर्वजण भाषण करत होता व्यासपीठावर, तेव्हा एक जनतेमध्ये काही महिला अशा अश्रू अनावर होत होत्या, रडत होत्या. हे प्रेम एवढं असताना तुम्ही काय नेमकं आवाहन करणार नागरिकांना यामध्ये?
काही नाही, माझी हात जोडून त्या नागरिकांना मतदारांना विनंती आहे. आम्ही ही सभा बोलवली, ही सभा घेण्याचं कारण एवढं आहे की तुम्ही आम्हाला काय करायचं हे सांगायचं आणि आम्ही तुम्ही बोलाल ते करणार. ह्या सभेचं उद्दिष्टच ते होतं. आणि आम्हाला तुम्ही स्वतः त्याला साक्षीदार आहात पत्रकार म्हणून, तुम्ही पाहिलं, सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च लावून सगळ्यांनी समर्थन केलं. ह्याचाच अर्थ असा आहे की त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि त्या पाठिंब्याच्या आधारावरती आम्ही पुढची रणनीती आखणार आहोत. त्यासाठी आम्ही थोडासा आजचा वेळ घेऊ आणि उद्या तुम्हाला कळणार आहे.
पण येणाऱ्या तुमच्या पॅनलमध्ये दोनच उमेदवार असतील, एक अण्णा आणि एक ताई.
हां, मिसेस माझी.
आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या सर्व रणनीती करता, पुढलं मोठं आव्हान आहे.
हां,
तर या आव्हान पेलण्यासाठी आपण नागरिकांचे काय आव्हान कराल व आपली रणनीती काय असेल नेमकी?
काय नाही, नागरिकांना मी सांगेल, आता इथं कमीत कमी हजार दीड हजार लोक होते, ह्यांनी पहिलं आपलं कुटुंब मग आपल्या कुटुंबामध्ये त्याची आई असेल, वडील असतील, भाऊ असेल, बायको असेल, मुलगा असेल, जे मतदार आहेत, मतदार म्हणून फिरतात, वावरतात, त्यांनी पहिलं आपल्या कुटुंबाला सांगावं, त्याच्यानंतर शेजारच्याला सांगावं, त्याच्यानंतर गल्लीत सांगावं, त्याच्यानंतर गल्लीच्या बाहेर सांगावं आणि मग परिसरामध्ये सांगावं. प्रत्येकाने पंचवीस तीस लोकांच्या घरात जावं आणि आपल्या वतीने आपल्या म- आश्रयाने आम्हाला निवडून देण्यासाठी समर्थन घ्यावं, त्यांचं पाठबळ घ्यावं, त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि तो सगळा जमा लवाजमा आमच्या पाठीशी उभा करावा. आणि त्या लवाजमाच्या आधारे आमचं त्यांना आव्हान आहे, त्याच्या प्रती त्यांना आम्ही विनंती करेल की तुम्ही केलेल्या श्रेयाबद्दल, कामाबद्दल आम्ही तुम्हाला पाच वर्षाची हमी देतो, नवे नवे तर त्याच्यानंतरही आम्ही तुमच्या सेवेमध्ये उभे आहोत, उभे टाकणार आहोत. आणि सचिन बोलल्याप्रमाणे आम्ही आम्ही सर्व कुटुंब म्हणून ह्या विजयनगर विजयनगरसाठी कुटुंब म्हणून काम करणारे, कुटुंब म्हणून पाहणारे, कुटुंब म्हणून पाहतो आणि ह्या सगळ्यांची अडचण ती आमची अडचण म्हणून त्याच्या सेवेसाठी आम्ही उभं राहणार.
पण एक अशी एक स- स- चर्चा चालू आहे प्रभागामध्ये की प्रमोद ताम्हणकर यांच्यावर एक प्रेशर आणला जात जात आहे की त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी. मग प्रमोद ताम्हणकर यांना काळामध्ये उमेदवारी अर्ज मागे घेताल का लढणार हे आता तुम्ही जनतेला स्पष्ट करून सांगा.
नक्कीच नक्कीच माझ्यावरती प्रेशर आहे, पण मी प्रत्येकाला हेच सांगितलंय की मी जे आम्ही रमेश काळेने आम्ही इथं जे ठरवलंय, जर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, नागरिकांनी एका मेसेजवरती जर आपल्या इथं उपस्थिती दाखवली तर त्या प्रेशरला आम्ही बिलकुल जुमानणार नाही. आम्ही नागरिकांच्या बरोबर थांबणार आहोत, मतदारांच्या बरोबर थांबणार आहोत. आमचं जे व्हायचं ते देव आहे आणि आमचं चांगलं करायचं ते मतदार आहेत, त्याच्यामुळे मी काय माघार घ्यायचं काही मूडमध्ये नाही आहे.
नाही, तुम्ही आता म्हणता की नागरिकांचा प्रतिसाद राहिला फक्त उद्याच्या दिवस अर्ज मागे घेण्याचा.
हो,
तुमची एक ठाम भूमिका सांगा ना, एकदम क्लिअर करून टाका की मी निवडणूक लढवणार आहे म्हणून असं क्लिअर.
मी निवडणूक माझ्या पत्नीला प्रतिभा प्रमोद ताम्हणकर म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवणार आहे आणि मी ते पूर्णत्वास नेणार आहे.